विमानसेवेच्या नावाखाली भाजपनं श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर शेतकरी, सभासद आणि कामगारांचे अश्रू पुसण्यासाठी सर्वप्रथम धावून आलेल्या प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्यासाठी त्यांच्या पाठीशी 1.5 लाख मतांचं पाठबळ उभं करण्याचं आवाहन सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केलं. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत शेतकरी आणि कामगारांनी मोठं मताधिक्य देऊन प्रणिती शिंदे यांना निवडून लोकसभेत पाठवण्याचा निर्धार केला. रविवारी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन इथं लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सिद्धेश्वर परिवारानं शेतकरी आणि कामगारांचा भव्य मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी काडादी बोलत होते.
हा कारखाना कसा बंद पाडता येईल, धर्मराज काडादीला कसं संपवता येईल, असेच फक्त एक त्या ठिकाणी धोरण ठेवलं आणि ती चिमणी 15 जून 23 रोजी पाडली. अशा पद्धतीनं एक फक्त द्वेषाचं, एक प्रकारचं घृणास्पद अशा पद्धतीचं राजकारण त्या मंडळीने केलं. मी जेव्हा आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी भेटलो तेव्हा हे त्रास झाला असताना त्यांनी म्हणाले, मग तसं असेल तर तू भाजपबरोबर का जात नाही? मी माझ्या बाजूच्या म्हणाले की भाजप त्या येण्यासाठी अशा पद्धतीने करतायत म्हणून माझ्याबरोबरच्या सख्यांनी सांगितलं. पवार साहेब म्हणाले जा त्या ठिकाणी जा, तोपर्यंत प्रश्न तर संपव. परंतु मी म्हणलं मी माझा स्वाभिमान त्या ठिकाणी हे करणार नाही. माझा स्वाभिमान हा माझा नाही, माझ्या 30,000 सभासदांचा स्वाभिमान आहे, तो मी कुठं घाणवत ठेवणार नाही. आणि म्हणून आपण त्या विचाराचेच नव्हतो.
या प्रसंगी मंचावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उमेदवार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, बाजार समितीचे माजी सभापती महादेव चाकोते, प्रकाश वानकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमर पाटील आदींची उपस्थिती होती. दरम्यान आपल्या विचारात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी चिमणी पाडून भाजपनं शेतकरी, सभासद आणि कामगारांना दुःख दिलं, वास्तविक पाहता विमानसेवेसाठी या चिमणीचा अडथळा नव्हता असा मुद्दा मांडला.
त्यामध्ये जे मंडळ होतं त्यांचं, चिमणी पाडल्याबरोबर दुसऱ्या दिवसापासून विमान चालू, त्यांच्या घरात आता विमान चालू झालेलं आहे. खोटं बोलायचं, मला माहिती होतं ते विमान चालू करू शकणार नाही आणि म्हणून जे त्यांचे नेते होते त्यांना मी सांगितलं, कोणी ते एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया हे विमान चालू करण्याकरता तुम्हाला परवानगी देणार नाही. त्यांना त्या लोकांच्या कमिटीमधल्या दोन लोकांना मी आणून इथं उभं करून तुम्हाला बजावून सांगतो, पण ऐकलं नाही त्या लोकांनी. नाही साहेब म्हणाले, ते आम्ही करतो बरोबर. आज 10 महिने झालं, काय करतो बरोबर? आता प्रणिती बरोबर करेल तुमचं काय करायचं ते.
दरम्यान आपलं मनोगत व्यक्त करताना उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या भावूक झाल्या. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी पहिली प्रेरणा शेतकऱ्यांकडूनच मिळाली, त्यामुळे संसदेत पहिला आवाज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच उठवेन अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
त्रास झाला, जो अन्याय झाला तुमच्यावर, तो तुमच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आणि का म्हणून तुम्ही काय केलेलं, तुम्ही कोणता पाप केलेला की तुम्हाला एवढं सहन करावं लागतं? बघितलं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर त्या आनंदाच्या हसरूच्या मागे मी त्रास बघितला आणि तेव्हा मी त्या ग्रामदैवताच्या चरणी प्रार्थना केली की देवा, या शेतकऱ्याचा त्रास दूर करण्यासाठी एकदा मला खासदार बनव, की तुमच्या उरावर दुष्काळग्रस्त परिस्थिती आणून ठेवली. काय पाप ह्या शेतकऱ्यांनी केलं की तुम्हाला ती चिमणी पाडावी लागली? काय पाप केलं? आणि म्हणून दादाजी साहेब, खरंच आपल्या स्वतःसाठी नाही पण ह्यांच्यावर जे झालं त्याच्यासाठी आता बदला घेण्याची वेळ आली आहे.